तू लग्नानंतर म्हणजे जेव्हा सासरी गेलीस तर घरी काही बनवलंस का नाही? म्हणजे ते बनवतात ना आपल्याकडे.
त्याच्या आधीपासून अगं मी एक महिना नाटकाच्या रिहर्सलसाठी मुंबईत होते, तेव्हा मी यांच्याचकडे राहत होते
हां.
माझ्या घरीच राहिली होती.
मुंबईत.
ओके, तुझ्या घरी?
हो.
हो.
क्या बात!
सो मी घरीच गेले होते राहायला त्यांच्या एनिवेज, त्यामुळे महिनाभर मी पूर्ण त्यांच्याकडेच होते.
हं.
सो त्याच्यात मी एक दोनदा एक दोन गोष्टी बनवल्या होत्या,
बनवलं, दोनदा तीनदा बनवलं तिने जेवण.
हं.
काहीतरी काहीतरी टाइमपास बनवल्या होत्या. मला असं काही खूप छान नाही येत काही करता, पण ठीक आहे, मला थोडंफार जमतं आणि तेवढं मी करते.
हं.
फार मी अगदी एक्सप्लोअर करायला फार जात नाही.
ओके.
छान केलं होतं तिने पण.
है ना? तुला आता ते बोलावंच लागेल तिने छान.
आता त्याला इलाज नाही काय,
नाही नाही, हाताला चव आहे तिच्या.
<laughs> हां?
आता त्याला इलाज नाही.
तिच्या आईला फोन केला मी इमिडिएटली,
हां.
हो, त्याने केला होता.
म्हणलं छान केलं तुमच्या पोरीने.
चांगलं केलं. तुमचे एकमेकांच्या आई-वडिलांशी इक्वेशन्स कमाल असतील ना आता एकदम, म्हणजे
अरे
खूप गोड आहेत अगं.
सासू-सासरेवाली फिलिंग आहे का आई-बाबा आणि फ्रेंडवाली फिलिंग आहे?
फ्रेंडवाली आणि आई-बाबावालीच फिलिंग आहे आता आमची.
हां.
प्रॉपर सेट आहे.
आणि मी तर त्याच्या आईला पहिला असं म्हणायचं, तुला अगं काकू म्हणणार आहे, मला अगं वगैरे नाही आता म्हणणार. मी तुला अगं माझ्या, कारण 2 वर्ष मी काकूच म्हणतीये तिला, त्याच्यामुळे आपोआपच
काकूच म्हणतेस? काकू, काकू. हां.
म्हणजे एका रात्रीत आपण आई असं नाही करू शकत.
माझ्या असं नाही बरं. आणि मी म्हणले तरी मग मी मा म्हणेन तिला, कारण तो मा
मा म्हणतो.
मा म्हणतो.
म्हणतो, तो आई म्हणण्यापेक्षा अरे मा असं म्हणतो तो.
हां.
आणि मग ते कन्फ्युजन होतं, कुठली आई, एक सेकंद, कुठल्या आईबद्दल बोलतोय आपण, मग असं ते कन्फ्युजन होण्यापेक्षा दोघींना वेगवेगळी एक सेपरेट हे दिलं.
आणि मुळात माझी आई आई वाटत नाही.
अगं वाटतच नाही, तू बघ तिचा फोटो, म्हणजे ती बहीण वगैरे वाटते
हो. पाहिलंय मी.
माझी आई
हां.
याची,
माझी मोठी बहीण वाटते, त्यामुळे
<laughs>
त्यामुळे तिच्याकडे बघून असं ते हे वाला फिलिंगच येत नाही, ते असं दोस्त आहे अपना वगैरे असंच खूप छान फिलिंग येतं.
फ्रेंडवाली फिलिंग. पण तुमचे एकमेकांची नावं, नंबर ज्या नावाने आधी सेव्ह केलेले, ते रिलेशनशिप नंतर किंवा लग्नानंतर बदललेत का तेच आहे?
नाही नाही, Swanand Tendulkar तिच्या फोनमध्ये, माझ्या फोनमध्ये Gautami Deshpande आजही तेच आहे.
नाही, Swanand Tendulkar.
तुम्ही नावं नाही बदलली आहेत. मग देशपांडे आडनाव सकट सगळी नावं आहेत.
का बदलायचं? अगं पण हे का तुला वाटतं बदलावं लागतं?
अगं कारण सुरुवातीपासून <laughs>
आज आपली व्यक्ती आहे, कमॉन असं.
नाही, असं काही नाही आहे. आत्मीयता म्हणजे नावासाठी काय?
अगं मला आता इतकी सवय झाली आहे त्या नावाची एकतर, आणि दुसरी काय गोष्ट होते ना, कधी काही कोणाला पाठवायचा असेल नंबर, आता इमॅजिन कर पिल्लू हे नाव असेल तर का,
<laughs>
मग मी तिला म्हणतो, मी तिला पिल्लू म्हणतो पर्सनली.
ओके, कधी रे म्हणतो तुम्हाला घरी, मग आम्ही
ती तुला काय बोलते? तू हिला पिल्लू म्हणतोस.
मी तिला मुळात एक शब्द वापरतो,
एकमेकांना <laughs> तो बोलू शकतो
काय? जो तू बोलू शकतोस ना कॅमेरा समोर? काय?
म्हणजे मी तिला हागे मारू म्हणतो.
का?
ओके, एक सिरियल होतं हागे मारू कार्टून.
हागे मारू? <laughs>
ओके, आणि हे माझ्या अख्ख्या ऑफिसलाही माहिती आहे, कारण का मी कधी कधी थोडासा हायपर, हागे मारू तुला सांगतोय कळत नाही का, तर त्या स्पेसमध्ये
<laughs>
हां.
हागे मारू आणि पिल्लू वगैरे म्हणतो तिला, पण रेग्युलर बेसिसवरती नाही म्हणत, कारण का आम्ही त्या लेवलचं रिलेशनशिप कधी एक्सपिरियन्स नाही. म्हणजे
किंवा असं हा
लवली, सोना बाबू.
ठीक आहे
सोना बाबू तर अजिबातच नाही, पिल्ल्या बिल्ल्या, अरे ऐक ना पिल्ल्या इकडे आहे ना वगैरे,
हां.
ह्या स्पेसमध्ये, बट असं खूप लवी डवी नाही होत आम्ही, असं सगळ्यांसमोर तरी नाही.
असं एक बेसिक होतं आमचं. आहोत, हा म्हणजे आहोत आमच्या आमच्या स्पेसमध्ये हो,
एकत्र दोघं असतो, ज्या टायमाला गरज आहे त्या टायमाला असतो, लोकांसमोर नाही आवडत आम्हाला.
बरं, रोमॅन्टिक कोण आहे पण दोघांपैकी?
दोघंही होत तसे, पण हा जास्त आहे थोडा,
हां,
ओके.
म्हणजे.
सिच्युएशनल आहे, सिच्युएशनल आहे.
<laughs> ओके.
म्हणजे आता जर तू म्हणशील की आम्हाला डेटला जायचं आहे बाहेर, तर I am the person to make that to make that place romantic and make that experience romantic.
हां, हां. जो बेस्ट प्लॅन करेल. हां.
घरी बसायचं असेल, गाणी असतील, तर she is the one.
तर ती. हं.
As simple. It's very situational, case to case बेसिसवरती differ करतो.